बदलापूरमध्ये घडलेल्या विकृत कांडानंतर पोलिसांनी गुन्हा नोंदवायला अधिकचा वेळ घेतला, गुन्हा नोंदवण्यासाठी चालढकल केली. संवेदनशील बदलापूर, खरं तर सुशिक्षित बदलापूर यांना त्याच्यामुळे राग आला, त्यांच्या भावना अनावर झाल्या आणि त्याच्यामुळे न घडलेलं ठप्प करून टाकलं सगळं. हा जनप्रक्षोभ होता, ह्याच्यात कुठलाही राजकीय हेतू नव्हता, कुठलाही राजकीय नेता सहभागी झाला नव्हता. हा अचानक जेव्हा भावनांचा स्फोट होतो की एवढ्या चिमुरड्यांवर अत्याचार होऊन 4 दिवस पोलीस हलले नाहीत, शाळेच्या मालकांनी शाळेला कळवलं नाही, ट्रस्टीजनी कळवलं नाही पोलिसांना, हा सगळा लपवालप्पीचा प्रकार आहे हे जनतेच्या लक्षात आलं आणि जनता रस्त्यावर उतरली. मोहिनी जाधव नावाची आमची पत्रकार भगिनी म्युनिसिपालिटीच्या समोर वृत्त देण्यासाठी उभी होती आणि ती बातम्या देत होती. तेव्हा एक नेते वामन म्हात्रे त्यांना जाऊन बोलतात की तू अशा बातम्या देतेस जणू काय तुझ्यावरच बलात्कार झालाय. म्हणजे इतका निर्लज्जपणा एखाद्या समाजसेवकामध्ये असणं हे अपेक्षित नाही. त्याच्यानंतर गेले अनेक तास ती पोलीस स्टेशनला बसली, पोलिसांनी गुन्हा नोंदवला नाही. हे ठाण्याचे पोलीस करतात काय हेच आम्हाला कळत नाही. काही ठिकाणी झाले नसलेले गुन्हे नोंदवतात आणि इथे झाले असलेले गुन्हेही नोंदवायला त्यांना त्रास होतो. 14 14 15 15, आता किती 24 तास झाले, 24 तास होऊन गेले, आत्ता गुन्हा नोंदवला आहे आणि आत्ता गुन्हा रजिस्टर नंबर 386/2024, भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 74 79 सह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कलम 3(1) W 232 A म्हणजे ॲट्रॉसिटी दाखल झालेली आहे.
काल दीड हा झाले. 27, 27 ते 28.
तसंच जे काही गुन्हे त्यांनी सांगितलेत, विनयभंग दाखल झालेला आहे.
विनयभंग, विनयभंग.
गुन्हा कुठला दाखल झाला हे महत्त्वाचं नाही, पण ही जी मानसिकता पसरते, सत्याची मगरुरीची जी मानसिकता पसरते ती अत्यंत लज्जास्पद आहे. सत्ता ही लोककल्याणकारी राज्याचा महामार्ग असतो, तो अत्याचारासाठी वापरू नका, तो लोकांना दाबण्यासाठी वापरू नका. काल जो अमानुषपणाने पोलिसांनी लाठीचार्ज केलाय, बाहेर एक पोरगी बसली आहे 14 वर 12वीतली, मी तिचा फोटो काढलेला आहे, गायकवाड नावाचीच पोरगी आहे, तिचं थोबाड सुजलंय सगळं हे.
हात, पाय, मांडी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिला इतकं जोरात थोबाडीत मारल्यात की तिचं सगळं तोंड सुजलंय. काय प्रकार आहे आणि कोणी मारलं? पुरुष पोलिसांनी त्या पोरीवरती हात उचललाय. ती बाहेर बसलेली आहे पोरगी. हे जे काय घडतंय हे महाराष्ट्राला शोभणारं नाही. महाराष्ट्राने हे कधी पाहिलेलं नाही. आणि पोलिसांनी अशी भूमिका घेणं हे एक तर वरचा दबाव, वरनं फोन आलाय, वरनं फोन आलाय, वरनं फोन आलाय, हे जे वारंवार पोलीस बोलतायत ह्याचा एक शोधकार्य मोहीम तुम्ही पत्रकारांनी सुरू केली पाहिजे की वरनं फोन येतो तरी कुठनं? इंद्रदेवाकडनं येतो काय? वरतून फोन आलाय, वरतून फोन आलाय. मी जातो पोलीस स्टेशनला स्वतः, मलाच सांगतात वरतून फोन आलाय. म्हणजे गुन्हे घडू द्यात, अत्याचार होऊ द्यात, जोपर्यंत वरनं परमिशन येत नाही तोपर्यंत कमिशनर गुन्हे नोंदवणार नाही का? किंवा आल्यानंतर मग खोटेही गुन्हे नोंदवणार का? हे काय चालू आहे काय? तुम्ही असं वागून पोलिसांना त्रस्त तर करता आहातच, पण पोलिसी दहशतही कमी करता आहात. आणि पोलिसांची दहशत ज्या दिवशी समाजातनं संपते त्या दिवशी उद्रेक होतो. maharashtra उद्रेकाच्या जवळ येऊन पोचलाय. 5-5 घटना एका दिवसात, काल एका दिवसात 5 घटना घडल्या आहेत. आणि म्हणूनच आम्ही लोकांनी सर्व पक्षांनी मिळून 24 तारखेला maharashtra बंदची हाक दिलेली आहे. इथल्या महिलाच सुरक्षित नाहीत, लहान बालक सुरक्षित नाहीत, 3 आणि 4 वर्षाच्या पोरी सुरक्षित नाहीत, मतिमंद पोरी सुरक्षित नाहीत. कोणी हॉस्पिटलमध्ये जाऊन बलात्कार करतोय, कोणी का वृद्धाश्रमामध्ये बलात्कार झाला, मंदिरात बलात्कार झाला, मर्डर झाला. म्हणजे मंदिरात नाही, हॉस्पिटलमध्ये नाही, मग कुठे सुरक्षित आहेत महिला? घरात लॉक ठेव करून आपलं दाराला कडी लावून कुलपात बसायचं की काय आता महिलांनी? देवळात रेप होऊन मर्डर होतो, हॉस्पिटलमध्ये रेप करण्याचा प्रयत्न केला जातो. दुर्दैवी अवस्था करून ठेवली आहे महाराष्ट्राची, ही सुधारण्याची गरज आहे. बदलापूरसारख्या सुशिक्षित परिसरामध्ये अशा प्रकारचा उद्रेक होणं हे महाराष्ट्राला शोभणारं नाही. हा समाज जो बाहेर आलाय, उद्रेक म्हणजे त्यांच्या भावनांचा उद्रेक, हा खरा तर एक इशारा आहे महाराष्ट्राला. बदलापूर हे सुशिक्षितांचं शहर म्हणून ओळखलं जातं, अत्यंत शांत शहर म्हणून ओळखलं जातं. नियमप्रेमी, लवकर सगळं कारोबार आटपणारे, साहित्यिक, कवी मनाचे. बदलापूरची ना ओळखच वेगळी आहे. हे बदलापूर नाव का पडलंय? तर शिवाजी महाराज या ठिकाणी येऊन घोडे बदलायचे. शिवाजी महाराजांचा पावन स्पर्श झाला या भूमीला. त्या भूमीमध्ये असं जर होत असेल तर डोळ्यात अश्रू आणण्याशिवाय महाराष्ट्राच्या हातात काहीच राहिलेलं नाही. बाबासाहेब आंबेडकर इथे आले होते.
आले होते ते बदलापूरमधले नव्हते तर बाहेरचे होते असं सरकारच्या वतीनं सांगण्यात आलंय.
अशा पद्धतीचा आरोप आहे तो.
हे बघा, एक लक्षात घ्या की राजकारण करा पण लोकांचा अपमान करू नका.
देसाईंनी पण सांगितलंय.
जनप्रक्षोभ झाला त्याच्यात संवेदना ठेवा की लोकांना राग आला हे मान्य करा. उगाच काहीतरी ते बाहेरचे होते, ते इथले होते, तिथले होते. बदलापुरातले लोक होते, बदलापूरचे लोक कबूल करतायत की आम्ही होतो. तुम्ही काय आता त्यांना जन्मठेप देणार का? हे काहीतरी बदलापुरातले लोक नव्हते, हा राजकीय कट होता. कोण होते इथे राजकीय कट करायला? लोक बाहेर आले, डायरेक्ट स्टेशनवर गेली, सगळे ठप्प करून टाकलं. तुमच्यातला जो असमंजसपणा आहे आणि तुमच्यातली जी अस्वस्थता आहे हे सगळं झाल्यामुळे. अहो लाडकी बहीण नको आहे आम्हाला, आम्हाला आमची सुरक्षित बहीण हवी आहे. कसली लाडकी बहीण योजना आणता? maharashtra सरकारने जाहीर करावं, आम्ही ह्यापुढे एक योजना चालवणार आहोत, लाडकी बहीण सुरक्षित योजना. तिला सुरक्षित ठेवा तर maharashtra सुरक्षित राहील. maharashtra ने नेहमी सांगितलंय की घरात एक स्त्री शिकली तर अख्खं घर शिकतं. त्या स्त्रीवर जर अशी पाळी येणार असेल घरात बसण्याची तर वाटोळं व्हायचं maharashtra चं.
26 जणांवरती FIR केलाय तर 300
300 लोकांवर गुन्हे दाखल करण्याचा अमानुष प्रकार पोलिसांनी केलेला आहे. आम्ही पोलिसांना आव्हान करतो आहोत की हे गुन्हे तुम्ही त्वरित परत घ्या, लोकांच्या आयुष्याशी खेळण्याचे प्रकार करू नका. तुम्ही लाठीमार केलात म्हणून उलटा हे झाला. हे सुरू कधी झालं? हिला शिव्या दिल्या एका माणसाने, जे आमदारांनी, ते जाऊ द्या, मी नावं घेत नाही कोणाची. त्याच्यानंतर गर्दी जमा झाली, त्या गर्दीला पांगवण्यासाठी तुम्ही लाठीचार्ज केला आणि त्याच्यानंतर जे जे घडायचं ते घडलं. म्हणजे क्रोनॉलॉजीने बघितलं तर ज्यांनी शव्या दिला तो ह्या प्रकाराला जबाबदार आहे. आणि ही ओळखीची नाही आहे का? तर ही पोरगी ओळखीची आहे सगळ्यांच्या, ती बौद्ध समाजाची आहे आणि म्हणून तुमची हिंमत झाली तिला बोलण्याची. आणि पोलिसांनीही ती मागासवर्गीय आहे, अनुसूचित जातीची आहे म्हणून गुन्हा घेतला नाही. शेवटी अखेर सगळ्यांना यावं लागलं तेव्हा कुठे गुन्हा नोंदवला गेलाय.
आव्हाड साहब, हिंदी में बता दें, आप अधिकारियों से मिलने पहुंचे थे, क्या कुछ आपको आश्वासन दिया गया, क्या कुछ कहा गया है?
आज आप सुषमा अंधारे से मुलाकात किए, बदलापुर पुलिस स्टेशन में गए, क्या बात?
बदलापुर में इस हमारे बहन का जो मोहिनी जाधव है उसकी जो FIR थी वो ले नहीं रहे थे. हालांकि जो कुछ उससे बर्ताव किया गया वो लज्जास्पद था, किसी पुरुष को शोभा नहीं देता है. एक बहन को ऐसा बोलना कि तू तो ऐसी बातें कर रही जैसा तेरे ऊपर ही रेप हुआ है.
ऐसे गंदी भाषा का इस्तेमाल करना, और ये मालूम होते हुए कि अपने शहर की लड़की है, उसकी जात मालूम थी कि ये पिछड़े वर्ग की है, ये पिछड़ी है, अति पिछड़ी है, तो भी आप ऐसा बोलते हो उसको. और पुलिस 24 घंटा इसकी बात नहीं सुनते. ये पुलिस को क्या हुआ यही नहीं समझता है. वो गुनाह हुआ, 3 दिन पुलिस वो औरत को घुमाती रही. वो बच्चे की माँ पेट से है 3 महीने से, उसको चुप 14 घंटा बैठना पड़ा यहाँ लिखने के लिए. ये कौन सा तरीका है maharashtra में? आप क्या कौन से क्या लाड़की बहन योजना ला रहे हैं? इधर तुम्हें सुरक्षित बहन योजना लाओ, पहले महिलाओं को सुरक्षित रखो. कल maharashtra में 4 घटनाएं घटी है. एक पुणे में घटी, एक थाना में घटी, एक यहाँ घटी, एक वृद्धाश्रम में रेप हुआ, मंदिर में रेप हुआ, हॉस्पिटल में, यानी ऐसी कौन सी जगह है जहाँ औरतें सुरक्षित है? मुझे लगता है कि ये सब औरतों ने अपने घर में बैठ के ताला लगा लेना चाहिए, वरना इनके घर में घुस के करेंगे. अकोल्यात सुद्धा झालं.
मामला दर्ज हुआ है क्या?
कल गिरीश महाजन आए थे सर.
पवार साहब, मामला दर्ज हुआ है? पवार साहब, पवार साहब, मामला दर्ज हुआ है?
देखो ऐसा है, हमने कोई राजनीति नहीं की. तुम्हारी गलती यही है उनका, तुम गलती करो और हम उसके ऊपर बात भी नहीं करें, ऐसा कैसा चलेगा? अगर मैं नहीं आता तो प्रेशर नहीं होता और इनका तुरंत एफआईआर नहीं लिया जाता. ये बेचारी रोते हुए बाहर आई, तब मैं अंदर आया,
मामला दर्ज हुआ?
मामला दर्ज हो गया. अगर तुमको यही चाहिए कि विरोधी पक्ष आए, तमाशा करे और तुम बदनाम हो जाओ, तो ठीक है, हमको क्या लेना देना है, तुम राजनीति करते रहो. तुमको ये दुख नहीं है कि बदलापुर की अच्छी जनता रास्ते पे क्यों आई? जिस जनता ने हमेशा शिवसेना का साथ दिया है, जो आज भी शिवसेना का साथ दे रही है, वहां की जनता जब रास्ते पे आती है तो तुम सोचो क्या है, हमको क्यों दोष देते हो? अगर ये घटना नहीं घटती, इसके ऊपर इसका एफआईआर लिया जाता, तो हम क्यों आते? हम नहीं आते. तुम जोर जबरदस्ती करते हो, कानून व्यवस्था को खड्डे में डाल देते हो, ऊपर से प्रेशर लाते हो पुलिसों के ऊपर. पुलिस क्या करेगा? वो शितोले मैडम क्या करेगी अगर ऊपर से फोन आ रहा है कि डिले करो, डिले करो?
किसका फोन आ रहा था सर?
सर, कल गिरीश महाजन भी आए थे, गिरीश महाजन भी आए थे बातचीत करने के.
वो कौन आया था, क्या था, आया था, मेरे को कुछ लेना देना नहीं.
पवार जी, आपने काली पट्टी बांधा है, क्या है वो?
दर्ज की जा रही है, क्या आप
किस बात का निषेध कर रहे हैं आप? किस बात का निषेध कर
काली पट्टी बांधे हाथ में, किस बात का निषेध कर रहे हैं?
ये हम महाविकास आघाड़ी ने आज तय किया था, सब लीडरों ने. हम वहाँ बैठक के लिए बैठे थे, वहां से मुझे भेजा गया है. शरद पवार जी ने और उद्धव ठाकरे ने बोला कि तुम वहां पहुंचो, तुम जाके देखो वहां पे हालात क्या है. इसलिए वो मीटिंग छोड़ के मैं आया. जयंत पाटिल ने मीटिंग आगे चालू रखी और मैं यहाँ पे पहुंचा. तब हमने तय किया था कि ये लगा लेंगे. मैं था, नाना पटोले भी थे, अभी आ रहे हैं, नाना पटोले भी अभी आ रहे हैं.
सर, स्कूल की घटना 12 तारीख की है, एफआईआर करने में इतनी देर
तो हम वही बोल रहे हैं कि ये जो स्कूल के ट्रस्टी है बेशरम, वो जो कोई आपटे है, वो छुपाना चाहता था. अपने जो संबंध है पार्टी में उसका इस्तेमाल करके पुलिस पे दबाव लाया गया और ये डिले किया गया. ये कौन सा नया आदर्श सामने कर रहे हैं? नाम स्कूल का आदर्श है, ये अच्छी स्कूल है, लेकिन ये आपटे के वजह से बदनाम हो गई.
सर, स्कूल के प्रिंसिपल, टीचर्स भी कुछ जवाब देने को तैयार नहीं, कुछ बोलने को तैयार नहीं.
अरे कैसे बोलेंगे, उनके ऊपर दबाव है.
सर, कराडमध्ये आश्रमशाळेच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू होता, अजूनही कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल नाही आहे.
नाही नाही, ते जाऊ द्या, ते आता ह्या एवढ्या महत्त्वपूर्ण प्रश्नात ते घालू नका.
तोही महिलांचा प्रश्न आहे सर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.